रामकृष्ण हरी माऊली. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज सासवडमध्ये विसावला, काल विसावला आणि आज संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखीचा मुक्काम दुसऱ्या दिवशीचा आहे आणि दुसऱ्या दिवशी वारकऱ्यांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित होताना पाहायला मिळतोय. म्हणजे सगळ्यात मोठं पाहायला गेलं तर या ठिकाणी तीन पिढ्यांचा संगम या ठिकाणी एकत्र झालेला आहे. काही स्थानिक आहेत, काही दिंडीतील नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांचा उत्साह जो आहे तो पाहण्यासारखा आहे. अक्षरशः तीन पिढ्या इथं एकत्र नाचत होत्या, आत्ता मी पाहिलं. काय सांगाल, तुमची पिढी, तुमच्या आईची कदाचित पिढी आणि मुलींची पिढी, काय वाटतंय?
मला खूप आनंद झाला की असं म्हणजे समाज एवढा एकत्र आला की ह्या सोहळ्यामुळं एवढा समाज एकत्र येतोय. कधी कुणाचा कुणावर राग नाही, सगळे अशी प्रेमानं माऊली माऊली म्हणत असं
बोला बोला.
आम्ही म्हणजे आमचं गाव केनवडे, कागल तालुका.
तुमचं गाव कोणतं तुमचं? बर,
हे आम्ही इथंच असं दर्शनाला आलो होतो, दिसले सोहळा म्हणून ह्यांच्यात मिसळलं.
एक वेगळा उत्साह वाटतो.
हा वेगळा उत्साह वाटला म्हणून आम्ही इथंच आलो.
तुम्हाला काय वाटतं, आता तीन पिढ्या एकत्र दिसत आहेत, जीन्स घालणारी, नऊवारी घालणारी आणि सहावारी घालणारी, तिन्ही पिढ्या इथे आहेत, काय वाटतं याच्याकडे बघून?
आनंद वाटतोय. म्हणजे नवीन पिढी पण याच्यामध्ये सामायिक व्हायला लागली, त्याच्यामुळं खूप आनंद वाटतोय आपल्याला असं झालं.
आत्ताची तरुण पिढी आल्यामुळं भारी वाटलं, कारण असंच तरुण पिढीनं यावं आणि समाजाचं प्रबोधन करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
हो, खूप.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी तरुणीही सहभागी झाला होता. ताई, काय सांगाल, कसा उत्साह वाटतोय वारीमध्ये?
हां, मी अशी दर्शनाला आले, मला खूप उत्साह आहे ह्या गोष्टीचा, त्यामुळे मी इथं घेऊन येऊन मी स्वतः रमून गेले. त्यामुळे मला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, असं वाटलं की मी साक्षात विठ्ठलाला भेटून आले. ह्यामुळे मला समाधान वाटलं, कारण हे वारकरी सगळे चालत जातात, त्यांच्याबरोबर आपणही एन्जॉय करावा, त्यामुळे मी इथं येऊन केला. मला इथं तिथं भेटला नाही म्हणून हे वाचतं, त्यामुळे मी इथं येऊन सगळ्यांना ह्यांना हे करायला सुरुवात केली. हो ना.
पुढे आयुष्यात वारी करण्याची इच्छा आहे?
हो, खूप आहे, खूप आहे. माझे आजोबाच पूर्ण वारकरी म्हणूनच गेले, पण त्यावेळेस मला ह्या गोष्टीचा छंद नव्हता, पण अचानकच मला हे असं आवड निर्माण झाली गेल्या वर्षी, आणि ह्या सगळ्या गोष्टी न कळत मला येऊन चालले.
माझा पण नातू आलेला आहे, मुलगा आलेला आहे, मी आलेली आहे.
वारी
सून आणि छोटे नातू ते गेलेच, दमलेत पोरं म्हणून, पण मुलीचा मुलगा आलेला आहे आणि माझा मुलगा पण आलेला आहे. ते पण म्हणजे तीन पिढ्या मी पण घेऊन आलेली आहे इथं, म्हणजे चालायला. आता जेवढं चालूल तेवढं चालू, परत जाऊ निघून, पण आलोय. माऊली आता जेवढं घेऊन जाईल तेवढं.
आणि हे माझी मुलगी आहे, ती माझी मैत्रीण आहे, मैत्रिणीची मुलगी आहे, हे पण माझी मैत्रीण आहे. आम्ही सगळ्यांनी येऊन म्हटलं की चला, सगळं हे करून आलो आणि सगळ्यांनी एन्जॉय केला.
सगळ्यांनी एन्जॉय.
हो.
माऊली, काय वाटतं, तीन पिढ्या एकत्र आहेत, तीन पिढ्या, जीन्स घालणारी, नऊवारी घालणारी आणि सहावारी, तिन्ही पिढ्या माऊलीच्या सोहळ्यात सहभागी होत आहेत आणि आनंद घेत आहेत. कसं बघता याच्याकडे?
माऊलीची कृपा लय मोठी आहे म्हणून ती घेतात. हो, माऊलीला लय मानणारे जग आहे, हो, म्हणून एवढी गर्दी आहे.
म्हणून एवढी गर्दी.
हा.
नक्कीच माऊलींच्या ज्या श्रद्धेपोटी किंवा माऊलींवरती असलेली श्रद्धा यावरती विश्वास ठेवून माऊलींचा अखंड सोहळा जो आहे तो पंढरपूरपर्यंत चालत राहतो आणि त्याच अनुषंगानं वारीसोबत चालणारे वारकरी आणि आजूबाजूच्या गावातील किंवा राज्यभरात नव्हे तर देशभरातून आणि जगभरातून अनेक भाविक मंडळी, वारकरी मंडळी या वारीमध्ये सहभागी होऊन आनंद घेत असतात. मनपूर्वक धन्यवाद.